शकतो सफरचंदाचे झाड हे हरमन 99चे झाड आहे. तर याची क्वालिटी पण पाहू शकता आपण. हे बघा, याच्यावर फवारा मारलेला आहे. हे बघा, तरी पण अईनं कतरलेलं आहे. बघा, काही झाडांनी नवती फोडलेली आहे जबरपैकी, पण याला अईने कतरलेला आहे, कारण की आता टाईम झालेला आहे. हे टेके लावले ते आम्ही अगोदर. हे बघा, टेके लावलेले होते. हे हरमन 99चे झाड आहे. सफरचंदांचे झाडं हा अगोदर केळीचा मळा होता, तर त्याच्यामुळे हे झाडं पण असे जबरदस्तपैकी झालेले आहे. क्वालिटी पण बदलवलेली आहे. आणि हे बघा, नवतीचा शेंडा आहे हा. हा नवतीचा शेंडा आहे. हरमन 99चे झाड आहे ते. हे बघा, याला बुरशी लागलेली आहे समोरच्या झाडाला. तर हे झाड असं वाळलेलं आहे. तर हे बघा, आपण पाहू शकतो जोडून.